मित्रांनो, एका कवीने खूप छान म्हटलंय, सोहळा दररोज करावयाचा अस्तित्वाचा, कारण उद्या आपले नसण्याने हे जग थांबत नाही. खरं आहे मित्रांनो, आपलं हे जीवन फक्त आणि फक्त एक सेलिब्रेशन आहे, उत्सव आहे. इथला आपला प्रत्येक क्षण हा खरं तर आनंदातच गेला पाहिजे. परंतु मित्रांनो, काही जण असं म्हणू शकतात की माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, माझ्याकडे धन नाही, संपत्ती नाही. परंतु मी असं म्हणतो मित्रांनो की तुमचं ह्या पृथ्वीवर असणं हाच एक मोठा चमत्कार आहे. तुमच्यामध्ये एक अफाट अशी शक्ती भरलेली आहे. ह्या जगात जेवढे काही महापुरुष घडले, तुम्ही जर त्यांचा इतिहास बघितला तर प्रत्येकाची सुरुवात ही अतिशय खडतर प्रवासातून झालेली आहे. त्यामुळे मित्रांनो, स्वतःशी कनेक्ट करा, स्वतःला ओळखा, स्वतःमधली ताकद ओळखा. आपल्यामध्ये एक महान शक्ती भरलेली आहे, तिचा वापर करून आपण खूप काही मिळवू शकतो. मला असं वाटतं मित्रांनो, तुम्ही फक्त तुमच्या यशापासून एक विचार दूर आहे. फक्त एक विचार तुम्हाला करायचा आहे की मी बदलू शकतो, माझ्याकडे ती शक्ती आहे. नक्कीच मित्रांनो, विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा, आपले विचार बदला आणि आपलं जग बदला. Thank you.